गणेश उत्सवाला अजून दीड महिन्याचा कालावधी असला तरी देखील Nandurbar शहरात गणपती बनवण्याची लगबग सुरू झाली आहे. गणपतीच्या कारखान्यांमध्ये गणेश मूर्तींची निर्मिती करण्याची सुरुवात झाली असून गणेश मूर्तींच्या कारखान्यामध्ये मोठ्या प्रमाणात मूर्ती साकारण्याचे काम सुरू आहे, तर काही मूर्त्यांना साकारण्याचे काम अंतिम टप्प्यात आलेले दिसून आले आहेत. अजून गणेश उत्सवाला दीड महिन्याचा कालावधी असला तरी आतापर्यंत तीस टक्के गणपतीची बुकिंग झाली असल्याचे गणपती कारखान्यांच्या मालकांनी सांगितले आहे. गणेशोत्सव संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या धूमधडाक्यात साजरा केला जातो. नंदुरबारच्या गणेश मूर्त्यांना Nandurbar जिल्हा नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रासह गुजरात, मध्य प्रदेश तसेच इतर राज्यात देखील या गणेश मूर्त्यांना जास्त मागणी आहे. कारखान्यात गणेश मूर्ती साकारणारे कारागीर व मालक मूर्त्या बनवण्यासाठी नोव्हेंबर किंवा डिसेंबर महिन्यापासूनच सुरुवात करून देतात. त्यामुळे जवळपास सात ते आठ महिन्याचा कालावधी या गणेश मूर्ती साकारणाऱ्या कारागिरांना मिळतो. यातून चांगल्या प्रकारचा रोजगार कारागिरांना मिळत असतो. एका कारखान्यात वीस ते पंचवीस कारागीर काम करतात. यांना चारशे ते पाचशे रुपये रोज मिळतो. सात ते आठ महिने गणपती कारखाना चालत असल्याने कारागिरांना चांगल्या प्रकारे रोजगार उपलब्ध होऊन जातो. जिल्ह्यात असे जवळपास वीस ते पंचवीस कारखाने असून यातून सहाशे ते सातशे कारागिरांना रोजगार उपलब्ध होत आहे.
हे आमचं वर्षाचं सीझन असतं आणि सीझनप्रमाणे जो जसं कारागीर असेल त्याप्रमाणे त्याचे वेतन असतं आणि त्याप्रमाणे त्याचं काम असतं. मला तर या लाईनीमध्ये जवळजवळ पस्तीस वर्ष होऊन गेले. मी नववी दहावीत असतानाच मला या कामाची ओढ होती, म्हणून मी या कामाकडे वळलो. कारखान्यामध्ये असं तर पूर्ण ऑलराऊंडर आहे, पण आता कसं आहे, काम कमी दिवस असल्यामुळे आम्हाला पुढे न्यायचं आहे आणि वेळेवर ग्राहकांना द्यायचं आहे. त्यामुळे जे कमी क काम वाटत असेल आम्हाला ते काम आम्ही पूर्ण करण्याच्या मागे असतो. एक दिवसाला साधारण पाचशे सहाशे असं रुपये रोज पाडून घेतो. काम तर तसं आमचं मार्च एप्रिलपासून चालू होतं खरं. इतर टायमामध्ये आम्ही फक्त साचे वगैरे, ब्लॉक वगैरे याची जुळवाजुळव करतो, मटेरियल वगैरे. आणि मग जसे जसे दिवस जवळ येतात तसे तसं मग रात्रपाळी पण करावं लागते. रात्रंदिवस करून काम सर्व आटोपण्यात येते. माझ्यासारखे कारागीर आमच्या कारखान्यामध्ये पाच ते सहा लोक आहेत. सर्व ज्याची त्याची जिम्मेदारी सांभाळतात, ज्याच्या त्याच्याकडे डिपा असं काम दिलेलं असते, या भागाचं काम तुला करायचं, या भागाचं तू हँडल करायचं, आणि ते पूर्ण करतात रात्रंदिवस करून.
यावर्षी गणेश मूर्तीच्या किमतींमध्ये दहा ते पंधरा टक्क्यांनी वाढ झाल्याचे सांगण्यात आले आहे. मूर्ती साकारण्यासाठी लागणाऱ्या कच्च्या मालाच्या किमतीत वाढ झाल्याने ही भाववाढ झाल्याचे कारखाना मालकांनी सांगितले आहे. चार ते पाच फुटापासून ते पंधरा ते सोळा फुटापर्यंत गणेश मूर्त्या साकारण्यात येत आहे. गणेश मूर्तीची किंमत दहा ते पंधरा हजारापासून ते एक लाखापर्यंत किमती आहेत. गणेश मूर्तीच्या किमतीत भाव वाढ झाली असली तरी गणेश उत्सवामध्ये कुठल्याही प्रकारची कमतरता दिसून येणार नाही.
तरी पण दिवाळीनंतर साधारणतः जानेवारीपासून चालू होऊन जातो. तरी यावर्षी चारशे साडेचारशे मूर्ती आहे आपल्याकडे.
म्हणजे चार फुटाच्या वरच मूर्ती आहे आपल्याकडे, चार तर मग सोळा सतरा फुटपर्यंत आपल्याकडे मूर्ती भेटते. यावर्षी तर सगळ्यात नवीन पोज आहे, पण जास्त रामाचे आहे, कारण अयोध्याच्या मंदिरच्या उद्घाटनानंतर मग सगळे रामाचा क्रेजामुळे मग सगळे श्रीरामांचीच मूर्ती आहे आपल्याकडे. ते तर दरवर्षी दहा पंधरा टक्क्याने वाढत असतो. जसं तर रॉ मटेरियलचा भाव वाढला तसं आपल्या मूर्तींचाही रेट वाढत असतो. जशी मूर्ती राहिली तसा रेट असतो, तरी दहा पंधरा हजारपासून तर मग लाखापर्यंत मूर्ती असते. पंचवीस तीस टक्के बुकिंग झाली आहे. आपल्याकडे तर सगळे तीन चार राज्याच्या मूर्त्या असतात, M P, Gujarat, Maharashtra, M पीकडचेही जास्त कस्टमर आहेत यावर्षी. बुकिंग तर लास्टपर्यंत चालू असते, पण तरी आठ दहा दिवसाआधी जसं कस्टमर राहिलं तसे बुकिंग राहते. चांगलं आहे, यावेळेस रिस्पॉन्स चांगला आहे, तरी कस्टमर खूप लवकर येत आहे. बाकीच्यांना मूर्त्या भेटत नाही नंतर, त्याप्रमाणे मग सगळे दोन महिने आधी येऊन बुकिंग करून जाणार.
कारण अजून दीड महिन्याचा कालावधी बाकी असताना देखील आतापासूनच तीस ते पस्तीस टक्के गणेश मूर्त्या बुकिंग झाल्या आहेत. यावर्षी नवीन प्रकारच्या मूर्त्या कारखान्यांमधून दिसून येत आहेत, परंतु यावर्षी अयोध्येमध्ये भगवान श्रीरामाची स्थापना करण्यात आली असल्याने भगवान श्रीरामाच्या अवतारामध्ये गणेश मूर्तीची निर्मिती कारखान्यांमध्ये करताना दिसून येत आहे आणि त्या मूर्त्यांना मोठ्या प्रमाणात मागणी देखील आहे. एकंदरीतच यंदाचा गणेश उत्सव अत्यंत उत्साहात आणि चांगल्या प्रकारे साजरा होईल. यामुळे बाजारपेठांमध्ये मोठ्या प्रमाणात उलाढाल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
लगभग हे दिवाळी झाले का आम्ही तयारीला लागून जातो. दिवाळीनंतर आमची तयारी चालू होऊन जाते. दिवाळी म्हणजे लगभग आठ महिने आम्ही काम करतो इथं. दरवर्षी आठ महिने आमचे कारखाने चालू असतात. शेवटी शेवटी आम्ही रात्रंदिवस करतो. दोन महिने राहिले तेव्हा रात्र रात्र दिवस रात्र दिवस जसा वेळ भेटला तसा आम्ही कामं करतो आहे. आता म्हणजे जसं रॉ मटेरियलचे रेट वाढले तसं मूर्तीचे रेट वाढतो. तरी म्हणजे लगभग वाढलेले आहेत, दहा पंधरा टक्के तरी वाढलेले आहेत. कच्चा माल आम्ही आता गांधीधाम गुजरातमधून बी आणतो, राजस्थानमधून, बाकी आता काठी येते, एक कर्नाटक साईडमधून येते, सगळं बाहेरगावून माल येतो. आता लगभग पंचवीस तीस टक्का बुकिंग म्हणजे हे सगळे एम पी आहे, आपले गुजरात आहे, आपले महाराष्ट्राचे आहे, सगळे म्हणजे Nandurbar मध्ये सगळीकडचे गिऱ्हाईक येतात, असं कोणतंच गाव सुटत नाही.